नमस्कार, मी जर्नलिस्ट Tushar Shinde Patil.
हा नमस्कार.
आज माझ्यासोबत आहेत बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील धारवंटा गावचे एक शेतकरी, बीड जिल्हा प्रतिनिधी. ते आज आपल्याला शेतकऱ्यांच्या ज्या नुकसानी झालेल्या आहेत त्याचा आपल्याला आढावा देणार आहे. नमस्कार, माझ्यासोबत आहेत
हा नमस्कार.
प्रल्हाद शेळके पाटील, माजी सरपंच धारवंटा व एक प्रगतशील शेतकरी. सर्वप्रथम मला सांगा की बळीराजाचाच आज बळी जातोय, याबाबत बीड जिल्हा प्रतिनिधी म्हणून आपल्याला काय वाटतंय?
2020 पासून कोविडची साथ सुरू झालेली होती आणि त्या कोविडच्या साथीमध्ये शेतकऱ्याचा जो भाजीपाला माल मार्केटमध्ये आलाच नाही, जाग्यावर सडला आणि त्याच्यामध्ये पहिलं बळीराजाचं कंबरडं मोडलं. त्याच्यानंतर 2021 मध्ये अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याचे भयंकर नुकसान झाले, पिकाचे नुकसान झाले, जमिनी वाहून गेल्या. रस्त्यामधून गेवराई तालुक्यामध्ये चोरपुरी गाव आहे, त्या चोरपुरी गावामध्ये रस्ता वाहून गेल्यामुळे एक महिला तिला दवाखान्यापर्यंत नेता आलं नाही. तिथं तिचा दवाखान्यात नेत असताना त्या रस्ता नसल्यामुळे तिचा जाग्यावर जीव गेला, ते पाण्याने वाहून गेलेला रस्ता. तसंच गेवराई तालुक्यामध्ये भोजगाव आहे, त्या भोजगावमध्ये एका तरुणाचा पाण्यामधून वाहून त्याचा अंत झाला. आणि शेतकऱ्याच्या जमिनी नदीच्या काठच्या आणि नाल्याच्या काठच्या 2-2 एकर जमिनी हा भुईसपाट झाल्या आणि त्यातले मधले सोयाबीन, कापूस हे पीक खलास झाले. त्याच्यामुळं शेतकऱ्याला आता इथून पुढं कर्जबाजारी झालेला आहे आणि एक 12 महिने शेतकऱ्याच्या पदरामध्ये एक रुपयाही पडलेला नाही. आता शेतकऱ्याला आता सुरू झाल्यात आत्महत्या, त्याच्यामुळं काही काही शेतकरी मग आत्महत्याकडे रस्ता वळतात. असे शेतकऱ्याचे कंबरडे मोडलेले आहेत.
धन्यवाद शेळके साहेब. मला आता तुम्ही सांगा की काही पंचनामे झालेले आहेत का आपल्या इथे? प्रशासनाने दखल घेतलेली आहे का?
प्रशासनाने कशी दखल घेतली? नेते लोक येतात, शेतामधून बैलगाडीमध्ये येतात, फेसबुकला टाकतात, अजून कसलाही पंचनामा झाला नाही. आणि शेतकऱ्याच्या बांधावर मात्र नेते लोकांच्या भेटी सुरू झालेल्या आहेत. अजून कसलाही पंचनामा झालेला नाही. फक्त ते लाईव्ह इन्शुरन्स कंपनीवाले सांगतात आमचा फॉर्म भरून द्या, ऍपवर या. आता काही शेतकऱ्याला त्यातलं समजत बी नाही काही, अशी परिस्थिती शेतकऱ्याची. आणि नेते लोकांच्या भेटीगाठी काही कमी व्हायनात आणि अजून कुठलंही अनुदान किंवा काही जाहीर झालेलंच नाही.
शेळके साहेब, मला सांगा की तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे आमची अशी मागणी आहे, कमीत कमी 1 एकर मध्ये शेतकऱ्याला विमा सोडून 75,000 रुपये एकरी हे अनुदान पाहिजे, तरच शेतकरी जगणार आहे. आता पाणी झाले, इथून पुढे पाण्याचे पीक घेतील तर लाईट काही चालणार नाही, कारण लाईटीचं शेतकऱ्याचे सगळ्यात मोठी बरोबर झाल्यामुळे लाईट काही व्यवस्थित चालत नाही, त्याच्यामुळे पुढचं पीक सुद्धा घेता येणार नाही, पाणी असून पुढचं पीक घेता येणार नाही. त्याच्यामुळं प्रत्येक म्हणजे एकरी 75,000 रुपये अनुदान हे शासनाने द्यायला पाहिजे, तरच शेतकरी व्यवस्थित जगल.
कोणत्या स्थानिक नेत्यांनी किंवा पालकमंत्र्यांनी किंवा पुढाऱ्यांनी आपल्या गावाला किंवा आपल्या पंचक्रोशीमध्ये भेटी दिलेल्या आहेत का?
पंचक्रोशीत नाही दिलेल्या, पण तालुक्यात एक एक ठिकाणी पालकमंत्र्यांनी भेटी दिलेल्या आहेत. धनंजय मुंडे यांनी गेवराई तालुक्यात 2 ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. स्थानिक आमदारांनी काही भेट दिलेली नाही.
पण त्यांच्याकडून काही आश्वासन शेतकऱ्यांना मिळालेले आहे का?
त्यांनी सांगितलं आम्ही पंचनामे वगैरे करायचे नाही, सरसकट आम्ही शासनाकडे प्रयत्न करू, सरसकट अनुदान द्यायचं, पंचनामा वगैरे काहीच करायचा नाही, कारण सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि ते नुकसान आम्ही न पंचनामे करता सरसकट आम्ही शासनाकडे त्याची मागणी करणार आहेत, असं पालकमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
धन्यवाद शेळके साहेब. शेळके साहेब, मला सांगा की 2 वर्षापासून कोविडची महाभयंकर रोग आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती हलाखीची झालेली आहे.
हो
भाजीपाला व्यवस्थित सुद्धा पिकत नाही, जर पिकला तर अशा संकटांना सामोरं जावंच लागतं. शेतकरी जगणार कसा?
हो,
शेतकऱ्याची दखल घेणार कोण?
शेतकरी आता शेतकऱ्याची दखल शासनाने घ्यायला पाहिजे ना, दखलच घ्यायला कोणी तयार नाही. शेतकरी मग असं आत्महत्या होणार ना शेतकऱ्याच्या. जर शासनाने जर शेतकऱ्याची दखल घेतली नाही तर आत्महत्या होतील जास्त, कारण हे बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्या करणारा जिल्हा जास्त आहे सर्वात, आणि त्यातल्या ही अतिवृष्टी आणि अशी परिस्थिती म्हणल्यावर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय काय पर्याय, आणि शासनाने त्याची दखल घ्यायला पाहिजे, शेतकऱ्याची विशेष लक्ष द्यायला पाहिजे शासनाने.
शेळके साहेब, या ज्या परिस्थितीमध्ये कोणती पिके आता सध्या तरी आपल्याला शेतकऱ्याला दिलासा देईल अशी आता तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, सध्या तर पूर्ण पीक खलास झाले ना, कापूस खलास झाला, सोयाबीन खलास झालं, सध्या तर शेतकऱ्याला साथ देणार एकही पीक राहिलेलं नाही. इथून पुढे जर समजा पाऊस उघडल्यानंतर जे पीक येतील तेच जर शेतकऱ्याच्या पदरात पडले तर त्यावेळेस मोटर म्हणजे लाईट बरोबर चालत नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा अडचणीच आहे. सध्या तर एकही पीक शेतकऱ्याला साथ देणारं एकही पीक नाही सध्या. आणि सोयाबीन तुम्हाला सांगतो, जे पिकल सोयाबीन त्याच्यामध्ये मागच्या महिन्यात 11,000 रुपये भाव होता, आता 5,000 रुपयापर्यंत 4,000 रुपयापर्यंत भाव आलाय त्याचा. मग काय शेतकऱ्याला कसली साथच नाही ना शेतकऱ्याला.
धन्यवाद शेळके साहेब. शेळके साहेब, कोकणामध्ये जेव्हा निसर्ग चक्रीवादळ आलं त्यामध्ये घरांच्या पडझडी झाल्या, लोकांचे काही नुकसान झाले, तशी तात्काळ मदत तिथल्या पालकमंत्री आदितीताईंनी आणि खासदार सुनील तटकरे साहेबांनी दिली.
हो,
आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी कितपत योजना या कमी कालावधीमध्ये आपल्याला लागू करण्याचे आश्वासन दिले आहे?
आश्वासन फक्त पालकमंत्र्यांनी या नेते लोकांनी फक्त आश्वासन दिलं, आम्ही शासन दरबारी याची दखल घेऊ आणि शेतकऱ्याला न पंचनामे होता आम्ही मदत मिळवून देऊ, एवढंच आश्वासन दिलं. तातडीने काहीच दिलेलं नाही आणि स्वतः तोंडी काहीच बोललेलं नाही. म्हणजे तातडीने आम्ही शासनाकडे बोलू आणि शासनाकडे बोलल्यानंतर आम्ही मागणी करू शासनाला, असं ते नेते लोक तोंडी बोललेले आहेत.
धन्यवाद शेळके साहेब. शेतकऱ्यांना दिलासा हा तर मिळालाच पाहिजे, पण स्थानिक लोक, स्थानिक पुढारी हे जेव्हा आपल्या दारोदारी येतील त्यावेळेला नुसते पंचनामे करणार, पण मदतीचे काय आश्वासन की येत्या 10 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये आपल्याला मिळतील असं काही आहे का?
नाही, मदतीचे आश्वासनच देऊ, फक्त आश्वासन दिलंय, आम्ही मदत देऊ म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे.
धन्यवाद शेळके साहेब. मला सांगा की ज्यांच्या कर्जमाफी आहेत, कर्ज ज्यांच्यावर आहे, ती कर्जमाफी सरसकट होईल असं शेतकऱ्यांना इच्छा म्हणजे काय वाटतं याबद्दल?
नाही नाही, कर्जमाफी चालू सरकारने 2 लाखापर्यंत दिलेली आहे कर्जमाफी. चालू म्हणजे 2 वर्षा 2 लाखापर्यंत कर्जमाफी प्रत्येक शेतकऱ्याला झालेली आहे. इथून पुढे फक्त नुकसानीची गरज आहे, म्हणजे मदतीची गरज आहे. एक एकर मध्ये 75,000 रुपये हे शासनाकडून शेतकऱ्याला अनुदान पाहिजे.
धन्यवाद शेळके साहेब. मला सांगा की या अतिवृष्टीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये काही वित्तहानी किंवा मनुष्यहानी किंवा पशु गुरं ढोरं वाहून गेलेले आहेत का?
वित्त हानी मनुष्य वाहून गेलेले आहेत ना, तुम्हाला सांगितलं गेवराई तालुक्यामध्ये भोसगावमध्ये एक तरुण वाहून गेला आणि पावसामध्ये रस्ता वाहून गेल्यामुळे एक महिला चोरपुरी गेवराई तालुक्यामध्ये तिला दवाखान्यात नेता आलं नाही, जागेवर जीव गेला तिचा. आणि मनुष्यहानी आमच्या गेवराई तालुक्यात झालेली नाही, म्हणजे 2च झालेली, फक्त पीक खलास झालेले आहेत आणि प्राणीची हानी काही झालेली नाही.
धन्यवाद. शेळके साहेब, मला सांगा की आता मनुष्य आपल्याला जे जगायचं आहे शेतकऱ्यांसाठी कोणत्या संस्थांनी आपल्याला मदत केलेली आहे का शेतकऱ्यांना बीड जिल्ह्याच्या?
नाही नाही, कोणत्याच संस्थांनी मदत केलेली नाही. एकही संस्थान एकही मदतीला आलेलं नाही.
खूप खूप धन्यवाद शेळके साहेब, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ मला दिला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार. ओके.